संपूर्ण राज्यामध्ये ज्या घटनेने खळबळ माजली होती असं प्रकरण Badlapurचं, ज्याने maharashtraतल्या या सरकार, शिंदे सरकारच्या, फडणवीस सरकारच्या कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे बाहेर काढले. मी याच्यासाठी म्हणेन कारण चिमुरडींवर लैंगिक अत्याचार झाला होता आणि पोलिसांनी तीन दिवस हे प्रकरण दाखल करून घेतलं नाही. त्याचा इफेक्ट असा झाला की ही जी बातमी आहे ती वाऱ्यासारखी पसरली होती आणि लोकांनी संपूर्ण Badlapur स्टेशन हे निषेध करून बंद केलं होतं. हे आंदोलन सकाळी सुरू झालेलं जे आंदोलन होतं ते संध्याकाळी पाच वाजता थांबलं होतं. या प्रकरणामध्ये पोलिसांनी सोळा, सतरा, अठरा तारखेपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. त्यानंतर पोलिसांनी अक्षय शिंदे नावाच्या एका व्यक्तीविरुद्ध एफ आय आर दाखल केला. तो अक्षय शिंदे Badlapurच्या आदर्श शाळेमध्ये शिपाई म्हणून नुकताच कामाला लागला होता आणि त्यांनी हे जे कृत्य केलं होतं ते ह्या चिमुरड्यांवर जे लैंगिक अत्याचार झाले होते ते त्यांच्या पालकांमार्फत समजलं. सिनियर पी आय तत्कालीन होत्या, ज्या महिलाच होत्या, त्यांनी टोलवाटोलवी केली, एफ आय आर दाखल करून घेतला नाही. त्यानंतर त्याचं कारणही असं की त्यांना पॉलिटिकल प्रेशर येत होतं. Badlapurची जी आदर्श विद्यालय आहे ती संघाशी रिलेटेड आहे, तिथे पॉलिटिकल प्रेशर तिथं वापरलं होतं आणि हा एफ आय आर होऊ दिला नव्हता. याच्या आधी देखील अशा घटना तिथे घडलेल्या आहेत, पण त्या एक्सपोज झाल्या नव्हत्या. ह्या मुलांच्या, ह्या लहान मुलींच्या ज्या घटना आहेत त्या एक्सपोज झाल्या आणि लोकांनी हे आंदोलन घेतलं, ताब्यात घेतलं आणि त्याचा इफेक्ट असा झाला की संपूर्ण राज्यामध्ये ह्या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. हे जे जे सरकार आहे हे लहान मुलांच्या बाबतीत, महिलांच्या बाबतीत हे निष्काळजीपणा करतं, वेळकाढूपणा करतं, हे सगळं एक्सपोज झालं होतं. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून एफ आय आर दाखल केला. यातील जो आरोपी होता अक्षय शिंदे याला ताब्यात घेतलं. संस्थेचे जे लोक होते त्यांच्याविरुद्ध देखील एफ आय आर दाखल केला आणि आता मागच्या दहा दिवसापूर्वी अक्षय शिंदे याला पोलीस चकमकीत ठार मारला. ती चकमक चकमक देखील वादग्रस्त आहे, कारण वादग्रस्त याच्यासाठी आहे की मी आत्तापर्यंत इतक्या क्राईमच्या बातम्या केल्या असतील, अशा गुन्ह्यातील आरोपींना जेव्हा पोलीस ताब्यात घेतात तर कुठलाही सिनियर पी आय कैदी पार्टीत सहभागी नसतो. हाय प्रोफाईल किती मोठी केस असू द्या, ते त्याचा एक विशेष पथकातले जे पोलीस कर्मचारी असतात, सब इन्स्पेक्टर असतात, ते कार्बाईन घेऊन असतात, अजून काही शस्त्र शस्त्र असतील ते घेऊन ते कैदी पार्टीमध्ये सहभागी असतात. पण सिनियर पी आय किंवा तपास अधिकारी या प्रकरणात जात नाही.
हे एन्काउंटर झाल्यानंतर आता पोलिसांनी काल अशी बातमी कळाली होती की या प्रकरणातले जे आरोपी आहेत, संस्थेचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत उदय सुरेश कोतवाल आणि तुषार शरद आपटे, सत्तावन्न वर्षाचे आहेत ते, हे सचिव आहेत, यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले. ते नुस नुसतंच ताब्यात नाही घेतलेले. हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाल्यानंतर त्यांना न्यायालयाने झापल्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेले. आता याच्यामध्ये दोन सी आर दाखल आहेत. सी आर नंबर तीनशे एक्क्याण्णव आणि सी आर नंबर तीनशे ऐंशी ह्या दोन मुलींचे जे सी आर, लहान मुलींचे जे सी आर आहेत ते दाखल आहेत. पोक्सो कायदा देखील दाखल आहे. आणि याच्यामध्ये काल पोलिसांनी हे ताब्यात घेतल्यानंतर आज त्यांना कल्याण न्यायालयात हजर केलं होतं. सहाव्या अतिरिक्त जे न्यायाधीश आहेत पी पी मुळे यांच्या कोर्टामध्ये त्यांना हजर केलं आणि चौदा दिवसाची त्यांना कोठडी मिळाली आणि त्या गुन्ह्यात एका गुन्ह्यामध्ये तीनशे ऐंशीच्या बेल मिळालेली. तीनशे एक्क्याण्णवचा एक गुन्हा तो बाकी आहे, त्याच्यामध्ये पोलिसांनी त्या विशेष पथकाने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आणि अशी माहिती मिळते की बहुतेक त्या सी आरमध्ये देखील त्यांना उद्या बेल मिळेल. याचा अर्थ असा आहे की इतकं गंभीर प प्रकरण असताना संस्थेचे जे जे लोक आहेत ते इतके इतके दिवस हे सगळं घडल्यानंतर गायब होते, भूमिगत होते आणि आज अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर पोलिसांना ते ते एक्सपोज होत आहेत, पोलीस त्यांना पकडत आहेत आणि ह्याच्यामध्ये ते कल्याणच्या अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या समोर हजर होत आहेत. हायकोर्टामध्ये हे गेले होते जा जामीन हे करण्यासाठी, परंतु तिथे त्यांना जामीन त्यांचा एका ह्याच्यात तो अटकपूर्व जामीन होता तो फेटाळला. आणि आज हे सगळं प्रकरण जसं एन्काउंटरची चर्चा आता सुरू झालेली की पोलीस ते जे एन्काउंटर अक्षय शिंदेचं ते फेक आहे, कायद्यानुसार त्याला शिक्षा व्हायला पाहिजे होती. जशी अजमल कसाबला शिक्षा झाली फाशीची तशी त्याला शिक्षा व्हायला पाहिजे होती, असं या ठिकाणी सगळं बोललं जातं आहे. आता या गुन्ह्यामध्ये महत्त्वाच्या बाबी प्रकर्षाने जा जाणवत होत्या, त्या ज्या बाबी आहेत त्या आता समोर येणार नाही असं तरी एकंदरीत आता ते जे बहुतेक याच्यामधले जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्या चर्चेवरून हे लक्षात येत आहे. आता याच्यामध्ये दुसऱ्या सी आरमध्ये जे पोलीस आहेत ते उद्या कदाचित त्यांना हजर करतील आणि त्याला त्यांना त्यातही त्यातही बेल मिळेल आणि चौदा दिवसाची कोठडी मिळाल्यानंतर हे प्रकरण निवाळेल असं एकूण एकूण आत्ता तरी मला वाटतं.